इम्प्रेशन दे फक्त की हा इकडे कचा काढ, तिकडून कचा काढ, असा बरोबर इकडा माकर. मग आपण तो शॉट घेऊया.
तुम्ही रील बनवता?
मी टाकतो ना, मध्ये मध्ये रील टाकतो.
आपल्या रात्री लाईटिंग लावायला लागलं की पण बनवा. हा,
हां,
आहेत ना तुम्ही आता?
आहे ना मी तीन दिवस आहे मी तर.
टेबल बिबल लावूया, मस्तपैकी सजवूया टेबल.
तीन दिवस आहे मी तर.
आता गवत पण गेलंय, टेबल सजवूया, रात्री एक रील.
आम्ही आमच्या कंपाऊंडामध्ये जे गवत मोठं वाढलं आहे ते मशीन थ्रू आम्ही कापतो आहे, ते म्हणजे सर्व छोटं करणार. हे सर्व तुम्हाला आमच्या कंपाऊंडमध्ये गवत दिसतंय बघा इकडे हे. आणि हे गेल्या वर्षी तुम्ही बघितलं तर इकडे केळीची बाग आहे. आणि हा माझा मित्र, ए मित्र नाव काय तुझं?
साहिल चव्हाण.
हां, साहिल चव्हाणला आणि मी मी शिकतो त्याच्याबरोबर, पण मी कापायचा प्रयत्न करणार. तर तुम्ही बघा आता त्याने मशीन चालू केले, मशीनचा आवाज येतोय. आता कसं कापतो बघा. आता मला आईने टोपी आणून दिली मध्ये घाला, तर मी टोपी घालणार आहे.
हे गवत कापून आम्ही स कंपाऊंड पूर्ण हे करणार आहोत, म्हणजे साफ करणार आहोत. मशीनमध्ये काटा कचरा अडकला तर मी कचरा काढतो. ते थांब थांब मी आलो.
घेताय मशीन घेताय.
हां ते थोडं बघूया माझ्याकडे.
ते गवत अडकता पण सोडवा जरा. मोठा आहे ना ते.
इकडे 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 दाखवतो, ते पुढे येऊन दे. हे मोठं गवत आहे, पण हे मोठं गवत आहे ना आणि हे म तुटायला मजबूत असतं, पण ते म ह्याची जी ब्लेड आहेत ना ते फायबरचे आहेत. फायबरची ब्लेडमुळे हे गवत पटकन तुटत नाही आणि त्याच्यामुळे अडकतं, गोल फिरतं, मग असं ते काढायला लागतं. गवत जर छोटं असेल ना तर पटापट कापलं जातं.
पहिले जरा दाखवतो याच्यात. हा
हां, हा मित्र आहे माझा, हा बघा निखिल चव्हाण ना, साहिल चव्हाण, साहिल चव्हाण.
साहिल चव्हाण.
हा बघा, हा साहिल चव्हाण आहे. आणि हे ब्लेड आहे, हे ब्लेड थोडं असं घ्या, मला, मला लागेल ते. हे बघ, हे मशीन तो चालू कर स्टार्ट करेल, ते कसं मशीन चालू करतो बघा. हे बघा, थांबा थांबा, हां हे बघ, हां ते बघा फिरायला लागलं, फिरायला लागला. हां आता हे मशीन कसं कटिंग करतं बघा गवत. मशीन पूर्ण बंद पडलं आहे बघा, पण हां चालू झालं. हां आत मशीन कसं फिरते बघा. हां कापायला चालू कर.
हे बघा, आता चांगल्या हे चांगल्या कापत एकदम. आता ना आता ऊन खूप झालंय, तर आम्ही थोडा पाच मिनिटाचा ब्रेक घ्यायला जातोय. तर झाडाच्या सावलीमध्ये बसणार तिकडे. ऊन एवढं लागतंय ना, जे ऑक्टोबर हीट म्हणतो आपण तसं झालंय. हे बघा इकडे झाडं लावलेत, पण आम्ही या झाडांच्या मधून जातो. बघा ही झाडं लावली आहेत. आता हे आंबाच्या झाडाची सावली आहे, तर तिकडे जाणार आम्ही आणि पाणी पिणार. काय हां झालं.
बसायला आपण
हां हे बघा इथे हा गेल्या वर्षी जो आम्ही आंबा केला होता, हा बघा हा इथे आंबा आहे ना, तर हा गेल्या वर्षी आता हा बांधून घेतला. तर ह्या आंब्याच्या झाडाला फळं चांगली लागतात वरती, मग त्याच्यासाठी आम्ही ते झाड उपडून पडू नये म्हणून आम्ही हा गडगा बांधला. हा फणसाचा जो हा आंबा आहे, तर हा आंब्याला पडू नये म्हणून त्याला हे चिऱ्याचं बांधकाम केलं आहे. चिऱ्या बांधकाम कसं केलं, गोल केलं बघा. बाहेरची जी लोकं येणार तर ही इथे बसणार इथे. आणि समोर माझे वडील कामाला तिथे उभे आहेत आणि तो मित्र आहे. आम्ही काम थांबवलं आहे. आणि हे बघा ही जमीन केली, मातीची जमीन केली बघा. आणि हे आंब्याचं झाड आहे, आंब्याच्या झाडाखाली लाईट लावले.
बोलू नका,
आणि हे शेण आहे,
आवाज जातो, बोलू नका.
हे शेणाने आम्ही इकडे सारवण करतो. सारवण केलेलं आहे, पण ह्या सारवणावरती आपण बसलो किंवा झोपलो तर चांगली झोप लागते. हे आंब्याचं झाड बघा कसं आहे ते, चांगलं आहे. हे इकडे जमीन लेवलचं काम चाललं आहे. जमीनची लेवल करून घेतली आम्ही आता.
ए हं, ते पण हां हं, ठीक आहे. हं, ठीक आहे, बघूया आपण लगेच. हां चालेल चालेल, ओके. अहो ते शेव सहा फूट साईज सांगितलं नाही. बघूया जरा हा पॉईंट ना.
सहा फूट ब काही पडणार नाही ना?
हां हे सहा फूट टाकूया, सात फूट घ्या.
हां, बरोबर ना?
हा, सात फूट.
आपण दोन फूट.
हां हां,
हॅलो, हां बोला. हां हां, ओके ओके ओके. काय बोलला? हां हां हां, ओके ओके. ते हॅलो, तिथे जवळ पत्र देऊन ठेव की माझ्या संदर्भात माहिती कोणाला देण्यात येऊ नये. हा, बरोबर पडेल ना? अजून येते. ओके. हं.
तो सहा फूट आहे.
सहा सात घे, सात घे, सात.
हां, सात सात
इथे इथे मार, इथे मार. इकडे मार, इकडे मार, इकडे मार. ठीक आहे, ठीक आहे, मला ठीक आहे. इथे इथे ओके. हां, मार. या याला लावा. हां चालेल. एवढं खोदना थोडं कम हो जाएगा ना. ए कोयते ना सात फुटाची काठी काढूया.
हम्म. काय ते
सात फुटाची काठी काढूया.
आणतो.
हां, पोटाची काठी काढू ना सात फुटाची.
हां हां, आणतो.
हां ओके, अच्छा हो गया ना.
तिथे आम्ही टाकीसाठी एक खड्डा मारतोय, तर सात फुटाचा.
पाणी स्टॉक करण्यासाठी,
तर टेपने ह्या माप घेतले. ही बघा, ही टेप आहे.
ते पाण्याचे स्टॉक करण्यासाठी,
टेप किती फुटाची आहे? तीस तीस फुटाची आहे. तर तिने माप घेतलं मी.
ते पाणी वेस्ट जाऊ नये म्हणून पाण्याचे स्टॉकसाठी.
काय बांबू नो?
हम्म. पाण्याच्या स्टॉकसाठी म्हणून
बरोबर.
पाणी वेस्ट जाऊ नये, पाणी स्टॉक करून
पाणी वेस्टेज जाऊ नये, म्हणजे पाणी वेस्टेज जातं ना, त्यामुळे टाकी बांधतो आम्ही आणि पाण्याचा वापरतो पूर्ण आम्हाला करता फुल झाडांना.
आणि त्याचा पाण्याचा वापर फुलझाडांना फळझाडांना केला जातो.
आता हे इकडे झाडं वाढले दिसतात सर्व तुम्हाला, ते पाण्यामुळे आहेत.
हां, इथे लिंबी नाही, लिंबू नाही इथे म्हणा, पेरवी नाही,
आता असं त्या <laughs> लिंबाच्या झाडाला दोन लिंब लागलेत, पेरूला दोन पेरू लागलेत.
नवीनच झाड आहे.
आता
मग काम पे आ गया ना उधर.
हा पाईप, ही टेप मी घेऊन चाललो आहे आणि सात फुटाचा पाईप, सात फुटाचा पाईप, मग सात फुटाची मला काठी आणायची आहे. मग त्या जे ते हे करतायत ना, खड्डा मारतायत, खड्डा मारतायत, त्यांना आणून द्यायच्या मला, खड्डा मारतायत. आता मी काठी शोधणार, काठी शोधून कुठून आणणार? काठी मला शोधून काढायची आहे मला. बरं हे बघा आता स्विमिंग स्विमिंग पूल ओपन. आबा मला एक बांबू पाहिजे, सात फुटाचा बांबू पाहिजे, बांबू. हां ते खड्डा मारतायत ना, खड्ड्याचं माप घ्यायला, ते काठी गोल फिरेल ना तिथे, कुठे मिळेल? ही मी टेप ठेवायला आलो आहे कपाटामध्ये. हे कपाट आहे बघा, ह्या कपाटामध्ये टेप ठेवली बघा. आता मी बांबूची काठी शोधायला चाललो आहे. बांबूची काठी मला आता कुठे मिळेल? बांबूची काठी कुठे मिळेल मला? बांबूची काठी, तो बांबू सरळ पाहिजे, हां सरळ पाहिजे. ते सात फुटाची सात फुटाची काठी तोडायला आम्ही आलो आहे आणि आम्ही त्या काठी तोडतोय आणि ते सात फुटावर बरोबर तोडणार. हे बघा, हे आबांनी सात फुटाची काठी तोडली दे. आणि ते कसे ओढतात बघा, हा कोयता आहे, कोयता म्हणजे आम्ही याला बोडसा बोलतो. ते बघा खेचतात. मी ते फुटपट्टी घेऊन येऊ काय? फुटपट्टी आणू आबा? फुटाची पट्टी आणू काय? फुटपट्टी
आपल्या त्या झाडावर मिरच्या घातली होती, बघितला?
नाही,
ही बघा, ही बघा.
पाच हजार लिटरची आहे.
पण ते माप किती घेतो मग? का टाकी सहा फुटाची
चार बाय चार फूट बाय सहा फूट आहे. सहा त्याची घेरी आहे, उंची सव्वा चार फूट आहे.
टाकी किती फुटाची?
रुंदी सहा फूट, उंची चार फूट.
सहा फूट म्हणजे ते सात फूट तोडतोय ना,
सात फुटाचा कट होतोय, कारण टाकी फिरली पाहिजे ना.
चालेल.
हे मी वाजवून ठेवलं होतं माहिती आहे, पण ते ह्याच्यावर लावायला लागतो खाली त्याला, दात उरतील.
हां
ते आबाला लपवून ठेवलं काढला परत. पेटीच्या पाठी ठेवलं होतं, पेटीच्या पाठी ठेवलं होतं, कारण हे कवल बिवल तोडलं उपयोग होत ना,
मिळालं ते मिळालं. बरोबर. ते काय होत नाही ना काय?
दात उडतात ना, दात उडतात, दात दात लावलं शिफ्टिंगला, ह्याला लावलं.
इकडे मागून तू ना मागून. हां लावलं लावलं हो. अजून क्लोजअप घेऊ. हां थांब, आता अजून क्लोजअप घेतो. हां तेवढा भाग तेवढा भाग कट करायचा. तिकडे ते मशीन ठेवून आलो गवत कापायचं होतं.
लेवलला पाहिजे होती रे.
ठीक आहे ना.
सात फूट.
हे बघ
थांब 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 थांब, मी इथं माप घेतो ना.
हे बघ.
हां इकडे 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 लेवल घेऊया. इथं लेवल मिळेल काय?
इकडे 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 कॅमेरा पाहिजे कॅमेरा.
ती नाही होणार मी. थांब.
हां थोडी खाली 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 थोडं तिकडून तुला.
सोड.
हां तुला पाहिजे घे. शॉर्ट देता बरोबर आले तुझे. आपण शॉर्टमध्ये घेतो ना. हां टोपी काढून टाकतो, टोपी काढून निघाल पुढे.
सात फूट. सोड. ही बऱ्यापैकी झाली लेवल.
बरोबर तू जास्त घेतो. ही पट्टी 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 काढ. दोन दिवसाच्या कामाची मजा.
मी जातोय. वीस लिटरचे सांग. हम्म काय ते व्यवस्थित सांग. काय
चप्पल काढून ठेवले
लाजेकर पेंट बिलच आहे ना?
ही टेप आणि ह्या गवतावरती हे गवत, गवत म्हणजे एकदम गालीचा.
आहे काय माणसं आहे? थांब.
आणि हे पायात ते बघा चप्पल काढलेत, मस्त एकदम मस्त वाटतं एकदम गवतावरती, एकदम हिरवा हिरवा गालीचा. ते काम चाललं इकडे, जरा आपलं करून घ्यायला पाहिजे आणि आपलं लक्ष पाहिजे काम आपलं कसं होतं आहे. दिवस कसा पटकन निघून जातो, सुट्टी असेल दिवस पटकन निघून जातो. ते सिमेंट बरोबर सिमेंट थोडी जड आहेत,
हे आग्र्यांचे आहे रेल्वेवाल्यांचे, ते ट्रॅकवर चालायचे.
जड आहेत जड आहेत.
बरोबर आहे? काय खालून खोलले हे खालून खोलायचं आणि मग हे कसं अशी वाटा अशी वाटायची बस अशी.
उलटी खोलायची ना? हां, अशी टाकलीस आणि
हम्म. परत घट्ट करायचं हो.
अरे उलटी खोलायची ना,
हम्म.
विरुद्ध खोलायची. खोललीस? उलटी खोलायची ना ती? मार बघूया. झाड आहे, झाड, झाड. अरे झाड आहे. हे झाड आहे. झाड आहे. आपलं झाड आहे ती. हे? झाड तिकडे लावू नको. हा. झाड नको.
एका माणसासाठी ऐंशी रुपये ना बोलला? पाचशे रुपये. दहा जणांसाठी अभिषेकाचे पाचशे रुपये. दहा जणांसाठी ते लिहिलंय ना, एका एका माणसासाठी तिथे लिहिलंय ऐंशी रुपये. वीस कपल मग ऐंशी होतं. आपण डिस्काउंटमध्ये पाचशे गेलो दहा जणांचे. हा मग अजून असं आणि एकट्यासाठी हजार दहा जणांचे.
नाव, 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 नाव. पेट्रोल संपर्क येतो मला आधी इकडे. ठीक आहे.
माप घेऊन दाखवतोय बरोबर बघा. हे असं बरोबर खड्डा पडलाय हा बघा. आणि हा सेंटर येतो, काठी उभी राहिले पक्की. आणि हे गंबूट घातले, हा कोयता. माझं दिवसभराचं काम संपलेलं आहे. हे बघा, मशीन बिशीन घेऊन चाललं आता. दिवसभर काम संपले, मशीन घेऊन चाललोय. गवत काढायचं काम झालंय, खूप घाम आलाय. मशीन घेऊन चाललोय बघा आता. काय म्हणते हे मशीन कुठे ठेवू?
काका, आम्ही चार्जिंग भरपूर लावलेली, पटकन संपली.
हो हां हो चालेल, संपली संपली.
हा हा.
हे बघा, त्या आंब्याच्या झाडाला माझी आई सारवण करते. हे बघा, हे सारवण चाललंय झाडाला. हे बघा, जे बाहेरचे लोक येतील ते सारवणावर बसतील किंवा झोपतील, काही बसून खातील तिथे. त्यांना एक आनंद मिळणार त्यांना मुलांना. शेणाचा सुगंध सुटलाय. हे बघा, त्याच्या जागूला जागेला हे बसायला पण केलं इथे. हे बघा, इथे बसायला आहे. हो तिकडे तिकडे जा, तिकडे जा. हे बघा, तर सारवण झालेलं आहे सर्व. हे बघा.